बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम.
अक्षय पवार, भारतीय बौद्ध महासभा कोरेगाव तालुका अध्यक्ष यांचे सहकारी या ठिकाणी अभिवादनासाठी आलेले आहेत, त्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे एकच साहेब बाबासाहेब, अरे एकच साहेब बाबासाहेब. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. छत्रपती शिवाजी महाराज की जय. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा विजय असो. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एक साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. महात्मा ज्योतिबा फुले.
सर्वांना विनंती आहे की
एकच साहेब बाबासाहेब.
अभिवादनासाठी आलेल्या सगळ्या बांधवांना विनंती
सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
या ठिकाणी वेगवेगळे शासकीय कर्मचारी, पत्रकार, राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष सागरजी भिसे त्यांचे पदाधिकारी अभिवादनासाठी आले, त्यांचे मनपूर्वक स्वागत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम.
अक्षय पवार, भारतीय बौद्ध महासभा कोरेगाव तालुका अध्यक्ष यांचे सहकारी या ठिकाणी अभिवादनासाठी आलेले आहेत, त्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष या नात्याने सातारा जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम व सामाजिक कार्यक्रम घेण्याचं चाललंय. शैक्षणिक साहित्य वाटप, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व रॅली काढून रॅली काढून महामानवांना अभिवादन करण्यात आले आणि अशाच उत्साहात आम्ही जयंती साजरी करत आहोत.
आंबेडकर राईट युथ फोरमचे जिल्हाध्यक्ष, फाउंडर मेंबर वाघमारे. हॅलो,
जय भीम, जय संविधान.
शेट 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 कॉमेंट कॉमेंट.